जिल्ह्यातील कावड पालखी यात्रा हा अद्भुत उत्सव असून या यात्रेसाठी भाविकांना आवश्यक सर्व सुविधा प्रशासनाकडून देण्यात येतील. यात्रेचे पावित्र्य टिकवून आणि शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक शिस्तीचे पालन करून मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले. कावड यात्रा नियोजनाबाबत विविध कावड मंडळांच्या प्रतिनिधींची बैठक शुक्रवारी जिल्हाधिकारी कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली. यावेळी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, महापालिका आयुक्त सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, विविध विभागांचे अधिकारी आणि मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुंभार म्हणाले की कावड यात्रेत भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल. पथदिवे, ठिकठिकाणी पेयजल, स्वच्छतागृहे, रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथके, रस्त्यांची दुरुस्ती आदी सुविधा निर्माण केल्या जातील. यात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी सहकार्य करावे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी सर्व मंडळांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. पोलिसांकडून मार्गावर चोख बंदोबस्त ठेवण्यात येईल. भाविकांना आवश्यक सुविधा निर्माण केल्या जातील. यात्रेत मंडळांनी प्रशिक्षित स्वयंसेवकांच्या माध्यमातून प्रशासनाला सहकार्य करावे, असे त्यांनी सांगितले. महापालिका आयुक्त लहाने म्हणाले की पालखी मार्गावर हॅलोजन दिवे, स्वच्छता, प्रशासन गृहे आदी सुविधा निर्माण केल्या जातील. विविध बाबी लक्षात घेऊन तशी पथके महापालिकेतर्फे निर्माण करण्यात येतील. akot balapur येथील व्यवस्थेबाबतही यावेळी चर्चा झाली. अनेक मंडळांचे पदाधिकारी व शिवभक्त उपस्थित होते. या नियोजन बैठकीमुळे कावड पालखी यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांना आवश्यक सर्व सुविधा मिळतील आणि यात्रा सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा आहे.